शरद पवार आणि हर्षवर्धन पाटलांमध्ये सध्या स्वतंत्र बैठक सुरू आहे. हर्षवर्धन पाटील आणि शरद पवार यांच्यामध्ये सध्या स्वतंत्र बैठक सुरू आहे. त्यामुळे हर्षवर्धन पाटील हे राष्ट्रवादीच्या वाटेवर आहेत का अशा प्रकारच्या चर्चांना उधाण आलेलं आहे. हर्षवर्धन पाटील हे भाजपमध्ये नाराज असल्याच्या चर्चा मागील काही दिवसांपासून सुरू होत्या आणि त्यानंतर आज हर्षवर्धन पाटील हे शरद पवारांच्या भेटीसाठी गेलेले आहेत. त्यामुळे आगामी vidhansabha निवडणुकींच्या आधी हर्षवर्धन पाटील हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार का अशा प्रकारच्या चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागलेल्या आहेत आणि सध्या हर्षवर्धन पाटील आणि शरद पवार यांच्यामध्ये स्वतंत्र बैठक सुरू आहे. महायुतीला हा सर्वात मोठा धक्का मानावा लागेल जर हर्षवर्धन पाटील यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला तर. सध्या शरद पवार आणि हर्षवर्धन पाटील यांच्यामध्ये स्वतंत्र अशी बैठक सुरू आहे. आगामी vidhansabha निवडणुकीसंदर्भात या दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा सुरू आहे. त्यामुळे हर्षवर्धन पाटील हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या वाटेवर आहेत का अशा प्रकारच्या चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहेत. हर्षवर्धन पाटील हे महायुतीमध्ये नाराज असल्याची बातमी काही दिवसांपूर्वी आलेली होती आणि त्यानंतर या भेटीला महत्त्व प्राप्त झालेलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या वेळेला देखील हर्षवर्धन पाटील यांनी महायुतीमध्ये आपली नाराजी व्यक्त केलेली होती. अजित पवार यांच्या विरोधात त्यांनी शड्डू देखील ठोकलेला होता. मात्र फडणवीस यांच्या मध्यस्थीनंतर हर्षवर्धन पाटील यांनी लोकसभेच्या वेळेला माघार घेतली. अजित पवारांना त्यांनी पाठिंबा दिलेला होता, मदत केलेली होती. मात्र आता विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी पुन्हा एकदा हर्षवर्धन पाटील नाराज असल्याची चर्चा पाहायला मिळते आणि शरद पवार आणि हर्षवर्धन पाटील यांच्यामध्ये सध्या चर्चा सुरू आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे input editor Vithoba Sawant sir आहेत. विठोबा सर, हर्षवर्धन पाटील आणि शरद पवार यांच्यामध्ये सध्या चर्चा सुरू आहे. हर्षवर्धन पाटील हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या वाटेवर असल्याचं कळतंय, काय अधिकची माहिती आहे?
असं आहे की शरद पवार आणि हर्षवर्धन पाटील जेव्हा भेटतात तेव्हा त्याची चर्चा होणं स्वाभाविक आहे. हे काही आज पहिल्यांदा घडलेलं नाही. गेले काही दिवस ही चर्चा सुरू झाली होती, आपण पाहत आहोत. कारण त्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो vidhansabha निवडणुकीत इंदापूरमध्ये काय होणार. इंदापूरमध्ये तिढा आहे. इंदापूरमध्ये सध्या दत्तामामा भरणे जे आहेत, अजित पवार यांच्या यांचे समर्थक आमदार आहेत आणि हर्षवर्धन पाटलां पाटील गेली दोन टर्म विधानसभेपासून दूर राहिलेले आहेत, कारण दत्तामामा भरणे तिथे आमदार आहेत आणि अशा वेळी हर्षवर्धन पाटील तिथून निवडणूक लढवायला इच्छुक आहेत. त्यांनी भाजपची वाट धरली होती तेव्हा त्यांना वाटलं होतं की भाजपचं तिकीट तिथून मिळेल, परंतु अजित पवार जेव्हा भाजप बरोबर गेले तेव्हा आता काय होणार.
याची चर्चा सुरू झाली. गेल्या लोकसभा निवडणुकीतही हर्षवर्धन पाटलांनी अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्यासाठी काम केलं, पण आता दिवस अगदीच कमी राहिले आहेत आणि अशा वेळी हर्षवर्धन पाटील आणि पवारांमध्ये चर्चा सुरू आहेत अशी माहिती गेले काही दिवस अशा बातम्या येत होत्या आणि अशा वेळी आज तो योग आला.
नक्कीच नक्कीच
वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये बैठक होती, त्यानिमित्ताने दोघं भेटले आणि आता दोघांची स्वतंत्र बैठक जेव्हा होत आहे तेव्हा निश्चितच काहीतरी घडत आहे आपल्या असं आपल्याला म्हणता येईल.
नक्कीच सर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहिती.